माझं नाव आव्हाड भारती अंबादास. मी शुभम कॉम्प्युटर म्हणजेच गुरु कॉम्प्युटर या ठिकाणी Diploma in Tally Prime with GST व MSCIT असे दोन कोर्स केले. सर्वप्रथम जेव्हा मी इथं आले होते तेव्हा माझ्यात म्हणजे कसलाच कॉन्फिडन्स हा नव्हता. परंतु सरांमुळे मला खूप काही आध्यात्मिक व इतर काही गोष्टी खूप शिकायला भेटल्या. तसेच सरांचे शिकवण्याची पद्धत ही म्हणजे जसं की म्हणजे एकदम सोपी व साध्या भाषेत म्हणजे आहे. तसं पण सरांनी आम्हाला फक्त शिक्षण, फक्त कॉम्प्युटरचं नॉलेजच नाही तर इतर काही गोष्टी आम्हाला म्हणजे सांगितल्या. जसं की
मला एक सांगा मॅडम, जसं आता तुम्ही पहिला दिवस जसं जॉईन केलं होतं शुभम कम्प्युटर, आता आपलं शुभम कम्प्युटर 2026मध्ये गुरु कम्प्युटरने मायग्रेशन होत आहे.
हो. हो.
तर मला सांगू शकता की खरंच कसा अनुभव तुम्हाला मिळाला? कम्प्युटरचं नॉलेज कसं वाढलं तुमचा? कम्प्युटरचा अनुभव वगैरे कसा वाढला किंवा काही येत होतं का अगोदर?
जेव्हा मी आले होते तेव्हा मला माऊस कसा पकडायचा हे म्हणजे माहीत नव्हतं. पण आल्याच्यानंतर सर्व काही हळूहळू म्हणजे शिकत गेले मी आणि तुम्ही खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग दिले.
ओके, म्हणजे तुम्हाला आता Word, Excel, PowerPoint, Outlook असेल, इंटरनेट असेल, विंडोज असेल, टॅली असेल, फोटोशॉप असेल, हे सगळं प्रॅक्टिकल तुम्ही स्वतः करू शकता?
हो.
खूप सुंदर त्या पद्धतीने आता तुम्ही दोन्ही एक्झाम दिल्या, तुम्ही स्वतः चांगल्या पद्धतीने पास झालात, याच्याबद्दल तुमचं काय मत वाटतं?
हो. सर्व श्रेय तर मी तुम्हालाच देईल, कारण तुमच्यामुळंच ह्या दोन्ही पण एक्झाम मी पास करू शकले, कारण तुम्ही तशा प्रकारे आम्हाला शिकवलं.
हं, हं.
त्यामुळे म्हणजे एक्झाम खूप म्हणजे सोपीच गेली म्हणा.
Yes, okay. आणि तुम्ही हा जो 6 महिन्याच्या प्रवासामध्ये कसा युनिक काय गोल्डन स्टेटमेंट काय देता येईल की 6 महिन्याच्या प्रवासामधून काय अनुभवलं तुम्ही असं?
अनुभवलं म्हणजे प्रत्येक गोष्ट इथं आल्यापासून प्रत्येक एक नवीन नवीन गोष्ट शिकायला भेटली. तुम्ही प्रत्येक शनिवारी जे तुम्ही आम्हाला ट्रेनिंग देत होता त्यातून तुम्ही आम्हाला नवनवीन गोष्टी सांगितल्या आणि सर तुम्ही असं सांगितलं की म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये जर कॉन्फिडन्स असेल तर ती व्यक्ती कधी पण पुढं जाऊ शकते.
हं, हं.
म्हणजे बऱ्याच काही गोष्टी तुम्ही आम्हाला म्हणजे शिकवल्या.
Okay, thank you madam. आणि काही बाकीचे येणारे समजा आता नवीन ज्या बॅचेस येणार आहेत, त्यासाठी तुम्ही काही मेसेज देऊ इच्छिता का?
हो, कारण इथं जर तुम्ही आलात तर तुम्हाला इथं म्हणजे तुम्ही कुठं असं बाहेर जर शिकायला गेला तर तुम्हाला फक्त शिक्षणच भेटेल. ते तिथं तुम्हाला म्हणजे काही गोष्टी बाकीच्या काही गोष्टी भेटणार नाही, जसं की आध्यात्मिक असू, इतर करिअर मार्गदर्शन असो, इतर काही गोष्टी तुम्हाला म्हणजे भेटणार नाही.
करिअर मार्गदर्शन.
मुलींनी कसं वागायचं, कसं राहायचं, मोठ्या व्यक्ती म्हणजे बरोबर कसं बोलायचं, काय हे Guru Computersमध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतील.
Okay, thank you madam. निश्चित तुम्ही दिलेला तुमचा अनमोल जो वेळ आहे, अनमोल जो फीडबॅक आहे, तो आमच्यासाठी निश्चित एक बूस्ट ऑफ एनर्जी म्हणून काम करेल आणि तुमच्या पण पुढील लाईफमध्ये तुम्हाला शुभेच्छा देत आहे. इथून पुढे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये चांगल्या प्रकारचं करिअर करावं, आत्मविश्वासाने पुढं जावं आणि सगळ्यां तुमचं जे ध्येय असेल त्या ध्येयासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो, ते तुम्ही अचीव करा. Thank you.
Thank you, thank you.
खूप सुंदर, नाईस.